हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण आहे ना एक दुधी भोपळ्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, हा मी एक मोठा असा दुधी भोपळा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर प्रथम आपण लसूण किसून घेऊया. हेल्दी अशी आपली ही रेसिपी आहे. दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. हे पहा, लसूण किसून झालेला आहे. चार पाच पाकळ्या घेतल्या होत्या. आलं पण धुवून घेतलेलं आहे, ते पण किसून घेऊ छान असं. तर हे पहा, आलं लसूण किसून झालेलं आहे छान असं. आता मी टोमॅटो पण चिरून घेते. बारीक चिरायचा आहे आपल्याला टोमॅटो. हे पहा, त्यातल्या मी बिया काढून घेते. मी बिया कधीच घेत नाही टोमॅटोमधल्या. आता हे बाजूला ठेवूया. आता बारीक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी या पद्धतीने चिरायचा. छान लागतो टोमॅटो घातल्यावर पण दुधी भोपळ्यामध्ये. तर हे पहा, टोमॅटो पण झालेला आहे. आता दुधी भोपळा मी स्वच्छ असा धुवून घेते प्रथम. हे पहा, दुधी भोपळा मी आधीच धुवून घेतलेला आहे. तर त्याची काही वरची साल काढायची जरूरत नाहीये, असा चिरून घ्यायचा. सालीमध्ये तर खरंच जीवनसत्व असतं, प्रोटीन पण भरपूर असतं आपल्या दुधी भोपळ्यामध्ये. आणि हे बघा, खूप मोठ्या पण फोडी नाही करायच्या आणि खूप बारीक पण नाही करायच्या. असा दुधी भोपळा बारीक फोडी करून घेतला आणि टोमॅटो घातला ना, बिना पाण्याचा पण मस्त असा छान शिजतो. बघा, बिना पाण्याचा भोपळा शिजवला ना तर त्याची टेस्ट पण खूप छान लागते. हे पहा, या पद्धतीने खूप मोठ्या फोडी नाही करायच्या आपल्याला. हे पहा, आपला भोपळा चिरून झालेला आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते.
आणि हे पहा, मी मूग डाळ आहे ना आधीच ऑलरेडी पंधरा वीस मिनटं झालेली आहे, भिजत ठेवलेली आहे. हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. हे पहा, एक चमचा तेल घातलेलं आहे मी. आता ते गरम होऊ द्यायचे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, छान असं तडतडून द्यायचंय. पहा, हे पहा, आता त्याच्यात थोडा हिंग घालूया. आता त्याच्यात आलं लसूण पेस्ट घालायची. थोडा लसूण असा कलर बदलेपर्यंत, म्हणजे त्याचा चांगला अर्क उतरतो लसणाचा. आता पहा, लसूण झालेला आहे. टोमॅटो घालून घेऊ. आता त्यात बाकीचे मसाले घालून घेऊया. आपण लाल तिखट बनवणार आहोत, हिरवी मिरची नाही घालणार आहोत. तर बघा, लाल तिखट घातले मी चवीनुसार, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे माझं सेंधा नमक आहे. आता आपण हा दुधी भोपळा घालून घेणार आहोत. ह्या पद्धतीने दुधी भोपळा केला ना खूप छान होतो. आता ही आपण डाळ घालून घेणार आहोत. मुगाची डाळ आहे, मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून देऊया. एक दोन तीन मिनिटांनी आपण शेंगदाण्याचं कूट घालू. हे पहा, तीन चार मिनिटं झालेले आहे. हे बघा, टोमॅटोमुळं मिठामुळं छान असं पाणी सुटलंय त्याला. आपण याला आता शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. एक दोन तीन चमचेच घालणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत.
छान व्यवस्थित मिक्स करूया. आपल्या ह्या अंगच्या पाण्याचाच आपण भोपळा शिजवून घेतला ना, एकदम चविष्ट असं आपली ही रेसिपी तयार होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता तुम्ही. आता पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया. अजून तीन चार मिनटं तरी लागतील आणि भाजी आपली करून देऊया, होऊ देऊया. हे पहा आपण भोपळा झाले का पाहूया. हे पहा छान असा आपला भोपळा शिजलेला आहे. मस्त असा चट झणझणीत असा मी दुधी भोपळ्याची रेसिपी केलेली आहे. तुम्हाला जर ही माझी दुधी भोपळ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली दुधी भोपळ्याची भाजी तयार.